नमस्कार, मी dinesh nimutkar, dinesh nimutkar official चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आता अलिबागवरून खास खोपोलीला माझ्या भावाला भेटायला आलो आहे. तुम्ही माझ्या भावाला बघू शकता. त्याला भेटण्यासाठी मी किती पापड बेलले ते तुम्हाला नाही समजू शकत, पण तुम्ही बघू शकता. आता तो दाढी बनवते.
हाय.
आणि काका पण आपले इथलेच आहेत, दाढी बनवतात. गाईज, भावाला शोधण्यासाठी मी खूप रस्ते, खूप गल्ल्या, सगळीकडे फिरलो मी, तेव्हा मला ह्याचा पत्ता सापडला. गीतेश चव्हाण नाव आहे माझ्या भावाचं. तर मी बघू शकता, त्याला भेटल्यावर मला एवढा आनंद झाला की तो आनंद गगनातसुद्धा मावणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे त्याला भेटण्यासाठी मी कधीपासूनच येणार होतो, पण आता आमची फायनल भेट झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, आता सध्या दाढी बनवत आहे. तर तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण पण तुम्ही बघू शकता. बाहेरचं वातावरण बघू शकता तुम्ही. मागच्या साईडला बघा, बिल्डिंग वगैरे आहेत, भरपूर काही हे आहे. आणि आता बिल्डिंगचं वगैरे काम चालू आहे. तर आपण आता थोडी मुलाखत घेऊया भावाची. तो आता सध्या दाढीमध्ये बिझी आहे, काकांची दाढी करत आहे तो. काकांची दाढी चालू आहे. ते सध्या 2 मिनिटाचं निवेदन त्याच्यासाठी केलेलं आहे मी त्याला, आणि तो आता आपल्याला 2 मिनिटं देणार आहे आणि आपल्या व्हिडिओला चांगला एक प्रोत्साहन देणार आहे. हे बघा, ह्या बिल्डिंगमध्ये माझ्या भावाचं सलून आहे. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता मी जो तुम्हाला एक लोकेशन दाखवणार आहे तो लोकेशन बघा तुम्ही. हे बघा, तुम्ही लोकेशन बघू शकता. किती व्हाईट बिल्डिंग आहे. त्याच्या पलीकडे बघा, ढग उतरलेले आहेत डोंगरावर. एवढा भारी लोकेशन आहे की आपल्याला व्हिडिओजमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. तर अशा प्रकारे आपण इथं आलेलो आहे गीतेश चव्हाण यांच्या दुकानात. आता आपण बघू शकता तरी पण किती बिझी असतात माणसं दाढी करण्यात. आणि बघायला गेलं तर तसं हा आपल्याला जास्त भेटणारा माणूस नाही आहे. जसा पाण्यामध्ये एखादा मासा खूप कमी भेटतो, तसा हा गीतेश चव्हाण आपल्याला खूप कमी भेटतो. अशी ही याची कहाणी आहे. ते म्हणजे त्याचं सलून बघू शकता तुम्ही, याचं सलून बघू शकता तुम्ही. हे बघा, सलून बघू शकता तुम्ही, किती छान सलून आहे. या सलूनचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्हाला सांगतो मी. लाईट पटकन येते, म्हणजे लाईट पटकन येते असं वैशिष्ट्य नाही आहे. तर इथे बघा, या सलूनमध्ये जे आहे ना, आल्यानंतर एकदा कस्टमर बसला की त्याला एकदम शांत वाटतं, एकदम कूल वाटतं. तुम्ही बघू शकता इथे चव्हाणकडे मी आता आलोय. मी आता थोडा फ्रेंच कट केली नॉर्मल आणि जरा केस कटिंग करून घेतली मित्रांनो. तर आपली अशी दोघांची एक पद्धत आहे. मी त्याची सेविंग करतो तर कधी तो माझी सेविंग करतो. आणि मी ॲक्च्युली त्याला आता भेटायला आलेलो आहे, तुम्ही बघू शकता मी त्याला भेटायला आलेलो आहे. आणि त्यांनी आता त्याचं नवीनच दुकान आहे सलूनचं, आणि झाले असेल महिना झाला असेल ना, एक महिना झाला असेल ना, एक दीड महिना झाला असेल, एक महिना झाला असेल.
एक महिना, एक महिना कंटिन्यू.
नवीनच दुकान खोललेलं आहे आपल्या इकडे. मंगळमूर्ती गणेश बाप्पा गणपतीचं पण हे इकडे दिसत आहे तुम्हाला. गणपती बाप्पाचं पण त्या हे त्याने लावलेलं आहे फोटो. बघा, गणपती बाप्पाचा फोटो त्यांनी लावलेला आहे मस्तपैकी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. त्या बघू शकता इकडे स्टिकर लावलाय त्यांनी welcome म्हणून. हे बघा, welcome म्हणून त्याने स्टिकर लावलेलं आहे इकडे. आता संध्याकाळ पण झालेली आहे. आता थोड्या वेळाने मी पण निघणार आहे. विचारूया आपण भावाला काय कसं काय चाललंय व्यवस्थित, कसं कसं काय चाललंय सलून वगैरे व्यवस्थित.
व्यवस्थित चाललं आहे सगळं. नवीनच आहे सध्या, कस्टमर पण चांगला आहे.
तर मित्रांनो, माझ्या भावाचं सलून इथे आहे आपला खोपोलीवरून रस्ता कुठला, शेडवली रोड, गणेश नगर, तिथे सलून आहे भावाचं.
शेड्यूल.
एक नंबर कटिंग करतो, एकदम छान. तर अशी आमच्या भावाची कहाणी आहे, सिस्टमॅटिक कहाणी आहे, तर तुम्ही बघू शकता, आहे का ना.
तर मित्रांनो, हा माझा काफी बिझी बिझी टाईपमध्ये आहे. तुम्ही हे करू शकता, बघू शकता. तर बिझी तर आहेच, बिझी सगळीच जण असतात. कोणाला टाईम आहे 5 मिनटंसुद्धा कोणाला टाईम नाही. लगेच माणूस येतो आणि लगेच जातो. थांबायला कोणाला वेळ आहे का ॲक्च्युली? नाही आहे, बरोबर आहे. पण माझा भाऊ आता दाढी करण्यामध्ये बिझी आहे. दाढी पण बघा एकदम जबरदस्त करतो, फर्स्ट क्लास एकदम. वस्तारा असा फिरवतो की कस्टमरला वाटत नाही की वस्तारा फिरवलं की नाही. एकदम क्लीन सेविंग करतो तो आणि एकदम भारी मजबूत, त्याचा काही विषयच नाही दुसरा, बरोबर ना? असं आपले बघू शकता तुम्ही इकडे आपल्या भावाला विचारू शकतो आपण की भाऊ तर दुकान किती वाजता उघडतो, सलूनचं दुकान जे आहे ते किती वाजता उघडतो आणि रात्री किती वाजता सलून बंद करतो ते पण विचारूया. तर तुमचं सलून किती वाजता सकाळी उघडतो?
सकाळी 9 वाजता खोलतो, रात्री 10 वाजता.
सकाळी 9 वाजता दुकान उघडता आणि रात्री 9 ते 10, 9 किंवा 10, पण 9-10 तुमचं आहे.
हां, रात्री 10 वाजेपर्यंत.
आणि कस्टमर जर चालू असेल तर सलून 10च्या 11 पण वाजतात.
9 10.
कस्टमर पण डिपेंड असतो, जसा कस्टमर असेल तसा भाऊ माझा फ्री होतो. तर तुम्ही पाहू शकता आता वाजलेत किती, 7, 7, 7:15, 7:30च्या आसपास वाजले. आणि भावाने सलून पण मस्त जागेवर खोललं आहे, लोकेशन पण चांगलं आहे. आणि भावाच्या दुकानात पाऊल ठेवल्या ठेवल्या मला खूप आनंद झाला. तुम्ही बघू शकता. आता भावाच्या दुकानात मी आता येणार आहे परत. नेक्स्ट टाइम आता फेरी होईल माझी, एक दोन आठवड्यात फेरी होणार आहे भावाकडे, पण होणार ही 100%. दाढी वगैरे बघा चालू आहे इकडे. आणि भावाला डिस्टर्ब करणं म्हणजे धोक्याचं आहे, कारण सेविंग करता वेळेस डिस्टर्ब करणं हे चुकीचं आहे, कारण रेझर पण लागू शकतो, बरोबर की नाही? असं हे असतं. तर आता थोड्या थोड्या वेळातच मी पण आता निघणार आहे अलिबाग साईडला जायला, कारण मला पण इकडे खूप उशीर झाला. मी जरा ते मित्राकडे गेलो होतो, तिथनं मग लगेच थेट मी माझ्या भावाला भेटायला आलो. त्याचा सलून शोधता शोधता मलाच नकोसं झालं. त्याच्या फोनची पण बॅटरी डेड होती, त्याच्यामुळं त्याला त्याचा फोन काय लागत नव्हता. तरी पण मी विचारत विचारत आलो की गीतेश चव्हाण कुठे राहतात म्हणून, त्यांचं सलून आहे, गीतेश चव्हाण कुठे राहतात. तर फायनली त्यांचं दुकान मला भेटलं आणि मी आता त्यांच्या दुकानात उभा आहे. दाढी सेविंग कटिंग वगैरे ओके झालेले आहे आणि आता थोड्या टायमातच मी इथनं प्रस्थान होणार आहे अलिबागला जायला. ओके, तर अशी ही आतुरतेने भावाचं असं दुकान आहे. रात्री इथनं किती वेळ लागतो जायला घरी जायला?
एक 15-20 मिनिटात.
15-20 मिनटं लागतात घरी जायला.
जवळच घर आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता 15-20 मिनटं तरी लागतात भावाला घरी जायला. म्हणजे घर जवळच आहे भावाचा, म्हणजे एक माझ्या सख्या आत्याचा मुलगा आहे गीतेश चव्हाण म्हणून. तुम्ही बघू शकता तो आता थोडा फ्री झाला आहे. मुलाखत घेण्यासाठी त्याला जास्त वेळ नसतो, पण आपण आता सुरुवात तर केलेली आहे, पण पुढे मागे आपण असेच व्हिडिओज आपण बनवत राहू समजा भावासोबत.
हो या.
असा विषय आहे, तुम्ही बघू शकता. काका, तुमचं काय म्हणणं आहे? दाढी वगैरे कशी केली भावानी?
गाडी बिडी एकदम मस्त पैकी गेली.
त्याच्याबद्दल काय प्रॉब्लेम, काय शंका वगैरे?
नाही नाही, प्रश्नच नाही, एकदम मस्त, एकदम छान, एकदम भारी.
दाढी वगैरे व्यवस्थित केली, क्लीन वगैरे?
आस्ते आस्ते जरा होईल होईल.
थोडा आस्ते आस्ते हात चालतो, पण ओके आहे.
ओके, एकदम
पण दाढी तो स्मूथ करतो, दाढीचा विषयच नाही.
स्मूथ गाडी एकदम भारी.
कटिंग पण ओके करतो. आणि आता काकांचा एक आपण रिव्ह्यू घेतलेला आहे, काकांनी पण सांगितलेलं आहे आपल्याला की दाढी वगैरे पण एकदम व्यवस्थित करतो आणि ओके कटिंग करतो आणि परफेक्ट आहे.
इधर घूमने का है.
तर मित्रांनो, अशाच आपल्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा,
हाँ, मुंबई है.
व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा.
हाँ, मुंबई.
वाढवून देणार.
भेटूच आपण. हा आमचा भाऊ आहे.
नक्की भेटू नेक्स्ट.
तर नेक्स्ट व्हिडिओ आपली येईलच मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब तर तुम्ही कराच, बेल आयकन बटन ऑन करायला विसरू नका आणि आपले असेच व्हिडिओ येत जातील पुढे. Okay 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 guys, bye, take care.